चौकार. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण, तितकीच सुंदर अशी फेकी, एकाच धावेवरती समाधान मानावं लागतं राकेशला. आणि हे फलंदाजी मार्कवरती उजव्या हाताचा फलंदाज ऋषी या सामन्यातील पहिला चेंडू खेळण्यासाठी सज्ज होतोय. सुंदर असा फटका, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी नाहीये, चेंडू जातोय तो सीमारेषेच्या पलीकडे. सुपर फ्लायटेड षटकार. उत्तम असा फटका, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे, परंतु फलंदाजाला मात्र त्याचा काही परिणाम होणार नाही. एक सलग दुसरा षटकार ऋषी याच्या बॅटमधून पाहायला मिळाला. आपल्या थोडंसं महागडं षटक ए बी करवी सुरेवाडी संघाकडून सलग दोन षटकाराच्या सहाय्याने धावसंख्या मात्र पोहोचते ती अठरा धावांवरती. पहिल्या चार चेंडूचा सामना आपण पाहतोय. थोडंसं महागडं षटक सुरेवाडी संघाकडून टाकतो ए बी. पुन्हा एकदा चेंडू लॉंग ऑफच्या दिशेने, सलग षटकार आहे ना, हा ओके. सलग तिसरा षटकार आपण पाहतो ऋषीच्या बॅटमधून. उत्कृष्ट अशा फलंदाजीचं दर्शन घडवतोय आणि प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन करत होतो ऋषी. सलग तीन षटकाराच्या साह्यानं तीन चेंडूमध्ये सहाशेच्या स्ट्राईक रेटनं स्ट्राईक वरती फलंदाजी मार्कवरती आपण पाहतो ऋषी सुरेवाडी संघाकडून. या षटकातील शेवटचा सामना, शेवटचा चेंडूचा सामना करतो ऋषी. पुन्हा एकदा गोइंग गोइंग अँड गॉन, सलग चौथा षटकार.
दोन, तीन, चार, पाच, सहा, तीस.
आणि अतिशय महागडे षटक या ठिकाणी एबी कडून नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय फलंदाज क्षेत्ररक्षक संघाच्या कर्णधारांनी घेतला होता, परंतु पहिल्याच षटकामध्ये खूप मार खाल्ला म्हणावं लागेल एबी आणि तब्बल तीस धावा, ज्यामध्ये सलग चार षटकार ऋषीच्या.